सरकारच्या विविध योजना लोकांपर्यंत थेट पोहोचवण्यासाठी तसेच जे लाभार्थी आहेत त्यांचा सरकारच्या वतीने सन्मान करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून लाभार्थी सन्मान यात्रा सुरू करण्यात आली आहे. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील नातेपुते, माळशिरस आणि वेळापूर येथे या सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी जादूचे प्रयोग, विविध खेळ, मेहंदी, चाय पे चर्चा असे कार्यक्रम आयोजित केले होते. त्याचबरोबर शासनाच्या विविध लोकोपयोगी योजनांची माहिती व नोंदणी करण्यात येत होती. कार्यक्रमाच्या मुख्य मंचावर स्क्रीनवर शासनाच्या सर्व योजनांची सविस्तर माहिती देण्यात येत होती. तसेच स्टॉलवर देखील या योजनांची माहिती आणि नोंदणी करण्यात येत होती. या यात्रेत आलेल्या लोकांना, विशेषतः महिलांना आपल्या दैनंदिन व्यापातून वेळ काढून मनमोकळे करता यावे यासाठी विविध प्रकारचे खेळ जसे चित्रजोडा, कोडे सोडवा, डार्ट फेका, बाटलीपाडा यातून मनोरंजन करण्यात येत होते. तसेच जादूचे खेळही दाखवण्यात येत होते. चाय पे चर्चा स्टॉलवर लाभार्थी चहाचा आस्वाद घेत शासनाच्या विविध योजनांवर चर्चा करताना दिसत होते. एकंदरीतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टीने सुरू केलेल्या लाभार्थी सन्मान यात्रेला सर्वसामान्य जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.